राष्ट्रवादीच्या नारी निर्धार मेळाव्यात अजितदादांनी तुफान बॅटिंग केली. यावेळी शब्दाचा पक्का म्हणून मी माझी ओळख आहे, कोणाला खळवत ठेवणं मला जमत नाही, असं म्हणत सत्तेत सामील होणाऱ्यांच्या निर्णयाबाबत अजितदादांनी स्पष्ट बोलले.
मी पहिल्यापासून शब्दाचा प- एकदम पक्का म्हणून माझी ओळख आज महाराष्ट्रामध्ये आहे. कुणाला दिलेला शब्द फिरवणं, कुणाला फसवणं, कोणाला खेळवत ठेवणं हे मला अजिबात जमत नाही. तुम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मी खरं तर समाजकारण राजकारण करणारा एक कार्यकर्ता आहे. तेव्हापासून मी पहिल्यापासून शब्दाचा प- एकदम पक्का म्हणून माझी ओळख आज महाराष्ट्रामध्ये आहे. कुणाला दिलेला शब्द फिरवणं, कुणाला फसवणं, कोणाला खेळवत ठेवणं हे मला अजिबात जमत नाही. माझं का सगळं काम रोखठोक असतं. मी जे काही असेल, एखाद्या वेळेस काम करत आलेल्या व्यक्तीला जरा वाईट वाटेल किंवा हे काम नाही कसं म्हणलं, मला माहिती असतं की ते वाचल्यानंतर होणार का नाही. जर नाही होणार तर उगीच तुम्हाला हेलपाटे देऊन काय उपयोग आहे? या आज या उद्या बघू करू, काय त्याचा उपयोग आहे? त्याच्यापेक्षा होत असेल तर ताबडतोब फोन उचलावा, ताबडतोब काम तिथं मार्गी लागावं. ही पद्धत थोडंसं काहींना वाईट वाटतं, परंतु लोक नंतर लोकही म्हणतात नाही हेच बरोबर आहे. त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुढे न्यायचं आहे. हे करत असताना कोणाला वाऱ्यावर सोडायचं नाही, मात्र जे पटत असेल, जे योग्य असेल ते मनापासून करायचं आणि एकदा घेतलेल्या निर्णयापासून कधी बाजूला जायचं नाही. आपण जो निर्णय घेतलाय तो अतिशय कडेला न्यायचा, तडीस न्यायचा, त्याचा शेवट शेवटपर्यंत कुठं आपण त्याच्यामध्ये कमी पडायचं नाही. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. सर्व घटकांना बरोबर घेऊनच आपण आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल चालू.